नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण हिरव्या कोवळ्या मस्त चण्याची भाजी करणार आहोत. बघा, शेतामध्ये सुरुवातीला जो चणा येतो त्याचे छान कोवळे कोवळे पाने तोडून त्याची जी भाजी बनवली जाते आज ती भाजी पाहणार आहोत. बघा, ही हिरवी भाजी आहे, मी मस्त व्यवस्थित तोडून घेतलेली आहे आणि ही भाजी धुण्याची सुद्धा गरज नाही आपल्याला. ही जर भाजी धुतली त्याचा खारवा निघून जातो आणि भाजी चवीला छान लागत नाही. बघा, पूर्णपणे भाजी व्यवस्थित मी तोडून घेतलेली आहे. आता आपण भाजीचे साहित्य बघूया. बघा, पाच ते सात मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आता भाजीला आपण सुरुवात करूया. बघा, कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये मी एक पळी मी तेल घातलेलं आहे. सुरुवातीला आपण त्यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरं छान फुलल्यानंतर आपण लसूण आणि मिरचीची सुरुवातीला फोडणी देऊया. लसूण आणि हिरवी मिरची थोडा जास्त प्रमाणात जर घातली ती भाजी छान मस्त झणझणीत अशी भाजी तयार होते. बघा, सुरुवातीला छान थोडंसं परतून घेऊया, त्यामुळे भाजीला चव छान येते. त्यानंतर आपण कांदा घालूया. कांदासुद्धा आपण लालसर होईपर्यंत छान परतून घेऊया, त्यामुळे आपली भाजी खूप छान होते. बघा, कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये आपण थोडंसं मीठसुद्धा घालून घेऊया. मीठ घातल्याने आपला कांदा लवकर शिजतो. ही भाजी आहे ना दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर आपण हळद घालून घेऊया आणि राहिलेला जो कोथिंबीर आहे तो सुद्धा आपण मस्त तेलामध्ये परतून घेऊया. असा कोथिंबीर परतल्याने भाजी खूप छान होते चवीला. बघा, आता आपण जी भाजी घेतलेली आहे ती घालून घेऊया आणि मस्त छान ही भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. ही भाजी खूप छान लागते. अगदी मेथीची भाजी खातो ना त्याच्यापेक्षा ती चवीला खूप छान ही भाजी तयार होते. बघा, मस्त भाजी घातलेली आहे. आता ही भाजी कोवळी असल्याने आपल्याला जास्त प्रमाणात पाणी घालण्याची गरज नाही आहे. वरून थोडासा आपल्याला पाण्याचा शिरकावा द्यावा लागतो थोडासा. बघा, थोडंसं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, मस्त आपली ही भाजी तयार होत आहे. बघा, थोडासा पाण्याचा मी शिरकावा देत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. दोन ते तीन मिनिटांमध्ये ही भाजी आपली शिजून तयार होते. बघा, मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे हरभऱ्याची. अशा पद्धतीने एकदा भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान ही भाजी तयार होते. याच्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात घालू नका, त्यामुळे भाजीची चव ही व्यवस्थित लागत नाही. बघा, आपली भाजी तयार झालेली आहे मस्त. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटत आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये घेऊया. बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे मस्त छान. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.